Hello everyone and welcome back to my channel. आता आपल्या सगळ्या बायकांची कुठलाही सणवार आला म्हणजे ती एकच धावपळ असते, ती म्हणजे शॉपिंग. आणि मेन म्हणजे दिवाळी आहे आणि साड्यांची शॉपिंग नाही होणार असं तर होतच नाही. तर कुणाकुणाची साड्यांची शॉपिंग सुरू झालेली आहे ना, नक्की मला कमेंटमध्ये सांगा, ओके. तर मी आहे ना माझी साड्यांची शॉपिंग करायला गेले होते आणि सोबतच मुलींचीसुद्धा शॉपिंग करणार होते मी. आता मी काय जास्त हेवी वर्कवाल्या काही साड्या घेणार नव्हते, कारण मला जास्त हेवीवाल्या साड्या आवडत नाहीत. तर मी आहे ना अशा सिम्पलच, म्हणजे मी जेणेकरून मी ज्या आहे ना दुसऱ्या प्रोग्रामलासुद्धा यूज करेल अशा साड्या घेणार होते. सो मी माझ्या साड्या झाल्या घेऊन आणि यानंतर मुलांच्या सेक्शनकडे गेलो आम्ही. तर इथं आहे ना ही मॅडम आता पहिले आहे ना काय गंमत व्हायची तुम्हाला सांगते. हिला आहे ना आम्ही जे आणून द्यायचो ना ती घालायची आणि तिचा काही आर्ग्यूसुद्धा नसायचा आणि तिची चॉईससुद्धा नसायची. तर आत्ता आहे ना ती अक्षरशः स्वतःच कुठल्याही मीन्स ड्रेसची चॉईस स्वतः करते, सगळं तिला आहे ना स्वतःच्या मनाचं पाहिजे.
आता याच्या
आधी ना ही कधीच आमच्यासोबत शॉपिंगला सुद्धा आलेली नाही आहे. असं कधी कधी यायची पण ती इंटरफेअर कशातच करायची नाही. पण आता आहे ना ती खूपच जास्त पॉझिटिव्ह झालेली आहे कुठल्याही गोष्टीसाठी. आणि आता हिला जो ड्रेस आवडलेला ना तो आमच्यापैकी कुणालाच आवडलेला नाही आहे, कारण तो ड्रेस खरंच काही छान नव्हता. आणि आम्ही इतकं फोर्सफुली तिला सांगितलं की तो छान नाही आहे, तरी ती ऐकत नव्हती. लास्टला आम्ही बिल बनवायच्या ठिकाणी आहे ना थोडंसं काहीतरी रिझन सांगून ते तिथंच ठेवलं आणि तिला दुसऱ्या शॉपमध्ये घेऊन गेलो. तर तुम्ही पहा तिथंसुद्धा गेल्यानंतर आहे ना तिचं स्वतःच्या इच्छेनुसारच ना जे दिसत होतं ते ती काढत होती, जे दिसत होतं. मी तर फर्स्ट टाईम तिचं हे असं हे रुद्र अवतार पाहिल्यासारखं झालं, कारण ती आम्हाला काही सुधरूच देत नव्हती. कसं बसं आहे ना आम्ही फोर्सफुली तिला तर आम्हाला जे ड्रेसेस आवडले ना ते घेतले आणि तिथून सगळ्यात पहिले बाहेर पडलो, कारण ती खूप जास्त त्रास देत होती. मग आता एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आहे ना मीन्स ड्रेसेस तर मला काही पसंत येत नव्हते, पण दुसऱ्या शॉपमध्ये गेलो तिथं वेदांतीचं काम झालं पण राधवीचं काम झालं नाही, म्हणून आता तिला उद्या घेण्याचं डिसाईड केलं, कारण खूप जास्त लेट झालेला आणि घरी जाऊन अजून परत स्वयंपाकसुद्धा करायचा, जेवणसुद्धा करायचं. ऑलरेडी आम्हाला इथंच दहा वाजले होते. मग त्याच्यामुळे ना आम्ही आता पुढची शॉपिंग तर काही केली नाही. हो, माझं आणि वेदांतीचं तर झालेलं, आता बाकीचं पुढचं आहे ना सोडून देऊया आणि उद्या करूया म्हणून आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालो होतो. की तेवढ्यातच आम्हाला रस्त्यामध्ये आहे ना जे आम्ही जिथून छोटी मोठी अशी शॉपिंग करतो ना तर ते सुद्धा आहे ना दुकान उघडं होतं. मग तिथंसुद्धा गेलो आणि तिथंसुद्धा पाहिलं की काही मिळतं का. आता आहे ना इथं हिची मी जी साडी आणली ना ती इथं घालून पाहणं चालू होतं हिचं. आता लहान असताना मी सुद्धा असंच माझ्या मम्मीच्या साड्या आहेत ना त्या नवीन आणल्या की सगळ्यात पहिले मीच ट्राय करायचे आणि असं पूर्ण घरामध्ये आहे ना घालून फिरत होते. तर हिचं तू सुद्धा तेच चालू होतं इथं. मीन्स तिने मला साडी घालून मागितली आणि घालून दिली मी, तर तिचं पहा असं चालू होतं. आता हा आहे ना नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. मी पूर्ण कपाट जे आहे ना ते आवरून घेतलं होतं आणि कपाटमध्ये फक्त आता मेकअपचं जेवढंही सामान होतं ना ते खूप अस्ताव्यस्त पडलेलं होतं. मग मी त्याला एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलं होतं आणि आता आम्हाला आपल्या कुठल्याच गोष्टी आहेत ना आम्हाला मिळत नव्हत्या. मग मी काय केलं, आता ते एकदाचं काम आवरूनच घेऊ म्हणून घेतलं. तर मग आता इथं आहे ना सगळं मेकअपचं सामान जेवढं जेवढं होतं ना ते सगळं बाहेर काढून घेतलं आणि इथं मी आंघोळ करून आले की लगे हे आवरायला घेऊन बसले, कारण मला परत दुस जे आणि प्रॉब्लेम काय झाला की मी जी साडी घेऊन आल्या होत्या ना त्यातले एका साडीमध्ये थोडासा डॅमेज होता, तर मला ती रिटर्न करण्यासाठी जायचं होतं. म्हणून मी हे काम आहे ना पटापट आवरून घेण्याच्या मार्गावर होते, कारण हे काम जर पेंडिंग पडलं ना की मग परत बाकीची कामं आहे ना, जर आपल्याला दिवाळीला रेडी जर व्हायचं असेल ना कुठलंच सामान काहीच व्यवस्थित मिळणार नाही हे मला माहिती होतं. म्हणून मी हे सामान आज काहीही करून कंप्लीट करायचं होतं मला. तर याला छान असं अरेंज केलं, जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या, मीन्स काही मंगळसूत्र होते, कानातले होते आणि लिपस्टिक्स होते, टिकली पॅकेट्स होते, काहीही ना कशातही भरलेलं होतं. मग ते सगळं व्यवस्थित प्रॉपर ज्यातल्या त्यात वस्तू ठेवल्या. मला आहेत ना ज्यातल्या त्यात वस्तू प्रॉपर असल्या ना तरच मला बाकीची कामंसुद्धा सुधारतात. मग जिथल्या आहेत ना तिथंच असल्या पाहिजे, कारण त्यानंतर आपल्याला लवकर मिळतात सुद्धा काम पडलं तेव्हा. आता मी आंघोळीवरून येऊन ना जशाच तशीच बसले होते, म्हणून मी म्हटलं आता काम करतच आहोत, सनस्क्रीन लावून घेऊ. मग मी सनस्क्रीन वगैरे लावून घेतलं आणि बाकी परत तशाला तसेच तिथं ना आवरायला सुरुवात केली, कारण मार्केटमध्ये जायचं होतं मला आणि सनस्क्रीन मस्ट आहे. सो इथं आहे ना आमचं शॉपिंग वगैरे चालू होतं. इथं माझं मला कन्फर्मेशन नव्हतं की माझ्या मोठ्या मुलीला छोट्या मुलीला आहे ना त्या बांगड्या येतील का नाही. आणि आज फर्स्ट टाईम मी आहे ना राधवीसोबत शॉपिंगला गेले आणि मला एक छान अशी शॉपिंग पार्टनरसुद्धा मिळाली. तर ती खूप छान सजेशन पण देत होती. So that's it for today. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.